आ आ, थाली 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 करने, करने आज दाराशिव वाहतूक पोलिसांची चांगली कारवाई झाली आहे मागील सहा सात महिन्यामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर करण्यात आली होती त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती आणि त्यामधून जे सीज केले होते मॉडिफाईड सायलेन्सर त्यांचे आज नष्ट करून आणण्यात आले आहेत त्यामध्ये काही सायलेन्सर असा होता ज्यांनी स्वतःहून नागरिकांनी आणून दिले होते आणि चेंज करून दिली होती तर धाराशिवचे पुणे जिल्ह्याचे नागरिक मॉडिफाईड सायलेन्सर वापरत आहेत ते स्वतःहून काढून द्यावी नाहीतर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून ते काढून वाहतूक शाखा काढून देतील आणि ते त्यांच्यावर फाईन करणं लागते धाराशिव शहरामध्ये मागील सहा ते सात साथ महिन्यापासून बुलेट धारक किंवा इतर जी मोटरसायकल आहे त्यांच्या सायलेन्सरमध्ये बदल करून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आणि पठाका वाजणारा जो प्रकार आहे बुलेटमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आणि निदर्शनास आल्यामुळं त्याच्यावरती आपण गडक कारवाई करून साधारण दोनशे अठरा सायलेन्सर आपण जप्त केलेले आहेत आणि मोठा आवाज करणारे जे हॉर्न आहेत असे अडोतीस हॉर्न आपण जप्त केलेले आहेत आणि काही दादा मामा काका अशा प्रकारच्या ज्या नंबर प्लेट लावलेल्या आहेत त्या देखील आपण जप्त केलेल्या आहेत त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे आणि आज रोजी आपण या सर्व सायलेन्सर हॉर्न आणि अशा नंबर प्लेट ज्याच्यावरती रोड रोलर ठेवलेलं आहे यापुढे देखील ज्यांनी आपल्या वाहनाला मॉडिफिकेशन केलेलं आहे किंवा असे सायलेन्सर बसवलेले असतील तर त्यांना आपणाद्वारी विनंती आहे की त्यांनी आपले सायलेन्सर बदलून घ्यावेत अन्यथा उद्यापासून याबाबत धडक मोहीम प्राब्ल्येत या वाहनांना जे गॅरेजवाले अशा प्रकारचे सायलेन्सर बसवत आहेत त्यांना देखील आव्हान नाही त्यांनी अशा प्रकारे गाडीमध्ये कुठल्याही पद्धतीचं मॉडिफिकेशन करू नये अन्यथा पुढील कायदेशीर कारवाईला देखील ते तेवढेच दे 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 जबाबदार राहतील